आपण तुम्ही दुसरीतून आता तिसरीत आला, बरोबर आहे? तर आपल्याला दुसरीला सुद्धा तुम्हाला गणित विषय होता. मग आपल्याला आता काय करायचं आहे? तुम्ही दुसरीमध्ये किती अंकी संख्या शिकला? दोन. पण आता आपल्याला तिसरीत किती अंकी संख्या शिकणार आहोत? तीन अंकी संख्या शिकतोय, बरोबर आहे? तर आपण आता काय करूया, तुम्हाला दोन अंकी संख्येचं तुमची एक उजळणी घेऊया आपण, हा, थोडक्यात बघा. तर आता आपले शून्यापासून ते 9 अंकापर्यंत हे सगळे एक अंक असतात. शून्यापासून 9 अंकांपर्यंत एक अंक असतात. या एक एक अंकांपासूनच काय तयार होते?
संख्या.
संख्या. उभं राहून सांग बाळा.
संख्या.
संख्या तयार होते. मग मला एखादी संख्या सांगते का तू?
27.
बर, 27. बघा, मी लिहिली इथं 27. मग हा दोन अंक 0 ते 9 अंकातला आहे का रे?
हो.
7 अंक आहे. झाली तयार संख्या. चला, स्वरांजली, उभी राहा बाळा तू. तिनं दोन अंकी सांगितले, मला तू तीन अंकी सांगतो बघा.
123.
123. बघा, आहे का ते 1 ते 0 ते 9 मधले अंक? मग अशाच आपण काय करतो, संख्या तयार करणार. तुम्ही चौथीत गेला की किती अंकी संख्या तयार करणार?
चार.
चार अंकी करणार. मग अधिक आपल्याला करायचं, आता आपण तिसरीत आहोत, तिसरीत सुद्धा आपण चार अंकी संख्या तयार करायच्या आहे. मग अशा या संख्येतून खेळ बघा, उपक्रम कृती आपण करू शकतो या संख्येतून. संख्येमधून काय करणार पहिल्यांदा? मग संख्या लहान आणि मोठी शोधायची. लहान आणि मोठी.
मोठी.
आता कोण आहे यात लहान आणि मोठी?
चौथी.
34 किती काय आहे?
मोठी.
23 पेक्षा 34 मोठी आहे, बरोबर? आता बघा, संख्या मी काय लिहिते. काय आहे आता? काय लिहिणार पुढच्या चिन्ह?
बरोबर.
बरोबर. चिन्ह कोणतं घालणार आपण?
बरोबर.
हा झालाय, बरोबर? चढता उतरता क्रम शिकला, बरोबर? आणि अशा करत करतच आपल्याला कुठंपर्यंत आपण पोहोचायचंय? क्रियांपर्यंत पोहोचायचंय. गणितामध्ये किती क्रिया असतात? चार क्रिया. मग त्यातली कोणती क्रिया?
बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार.
मग आता आपण कोणती क्रिया घेतली शिकायला? कोणती क्रिया घेतलेली आहे?
बेरीज.
तर आता आपण बेरीज बिनहातच्याची शिकणार आहे का? तर आपल्याला तुम्हाला किती येतं हे पाहायचंय, म्हणून आपण काय करतोय? बिनहातच्याची करतोय. तर आता बघा, या ठिकाणी मी साहित्य घेते, तुम्हाला दाखवते. बघा, दोन अंकी संख्येचीच बेरीज आपल्याला करायची आहे. कितीची माळ आहे ही? दशकाची, एका दशकाची है नाही? मग एक दशक म्हणजेच किती? 10. हा पण एक दशक म्हणजेच किती? हे 10 आणि हे 10 मिळून मला दशक किती तयार झाले हे?
20. दोन.
दोन. मी आता दशकाच्या घरात मांडणार आहे. हे दोन कुठं मांडले? दशकाच्या घरात. आता मला संख्या तयार करायची.
म्हणजे काय घ्यावं लागेल रे? एकक घ्यावे लागतील का दशक घ्यावे लागतील? एकक. बघा, माझ्याकडे एकक आहे का? किती एकक आहे? कुठे मांडणार मी? ओके. आपण बेरीज करतोय म्हटल्यानंतर अजून कोणती संख्या पाहिजे रे आपल्याला? दशक. दोन अंकी पण कुठल्या घरातला पाहिजे आता इथं? दशक. बर, दशक घेऊया. बघा, आता दशक घेतले. किती दशक आहे ते? दोन दशक. किती दशक आहे? दोन दशक. आता कोणती संख्या घ्यायची? एकक. किती एकक आहेत बघा? दोन एकक. किती एकक आहेत? दोन एकक. हा? आता काय करायचं सांगितले? कोणती क्रिया करायला सांगितले? बेरीज. कुठून करतो आपण बेरीज? एककाकडून. आता हे किती आहेत? किती आहेत? आहेत का तीन बघा? आहेत तीन. ओके. हे किती आहेत? दोन. तीन आणि दोन मिळवा. तीन आणि दोन पाच. एकक किती आले? पाच. बघा, आता आपले किती दशक आहेत हे? दोन. खाली किती दशक आहे? दोन. हे दोन आणि हे दोन दशक मिळवा. चार दशक. किती दशक झाले? चार दशक. हा, कोणती संख्या तयार झाली? 45. बघा आता, हे चार, हे चार आणि हे पाच चमचे मिळून किती झाले? चार दशक म्हणजेच किती? चार दशक 40. 40 मध्ये पाच मिळवा. 45. कोणती संख्या तयार झाली? 45. मग अशा पद्धतीनं तुम्हाला जे मी साहित्य दिलेलं आहे त्या साहित्यातून तुम्ही आता काय करणार आहात? आपापली कृती करायची आहे. मी पाहायला येणार आहे. केलेली कृती आपण आपल्या वहीत सोडवायची आहे. तयार सुरू करा बघू. मी केलं गणित केले का? हा, बघू. हा, हे किती दशक आहेत? दोन आणि हे एक. किती झाले? 30. म्हणजे तीन दशक, बरोबर? एकक किती आहे तुझ्याकडं? चार. चार आणि दोन?
6.
मग संख्या कोणती तयार झाली?
6.
इथं एकूण संख्या 46 आहे का बघ बघू.
46. 36.
36. कोणती संख्या तयार झाली?
36.
36. आता हा, तू झालं तयार बाळा? ओके, छान, व्हेरी गुड. अगदी बरोबर मांडणी केली आहे. हा, सांग बाळा, कोणती संख्या तयार झाली तुझी बेरजेत? ओके, तुझी संख्या बाळा, संख्या सांग बघू मला आता.
आणि हे 3.
हे किती दशक आहे? 47.
खाली.
आणि 3 आणि 2 बेरीज केल्यावर
59. 60. Very good.
आणि 10 हा गट्टा आहे आणि हे 20 दोन म्हणजे मिळून हे आले 35.
55. ही एकूण सगळे ते 9 आहेत ना? 35.
मग आता
कोणती संख्या तयार झाली? 35.
10चे गट्टे घेतले तर उत्तर आलं 30.
तुमची झाली तयार?
म्हणजे हे मिळून झाले 35.
36. ओके. सोडवलं का बहीण? तू बाळा बघू. 26.
एकक आहे आणि हे एकक आहेत आणि उत्तर 45 आहे.
झालं? कोणती संख्या तयार झाली? 26. तुझी 46. कोणती झाली? 46.
30 मध्ये 13 गेले, उत्तर आलं 45.
प्रत्येकाला कळलं का बाळांनो? हा, आपण बेरीज कुठून करतो? कुठून बेरीज करतो? एककाकडून. मग आता बेरीज येईल ना सगळ्यांना? ओके.
घ्या.